माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यानं कार्यकर्त्याला पक्षानं उमेदवारी दिली राज्यसभेची मी मनापासून आनंदी आहे मागच्या वेळेससुद्धा काँग्रेस पक्षानं विधानपरिषदेची उमेदवारी मला जाहीर केली होती दुर्दैवानं त्यामध्ये माझा पराभव झाला परंतु यावेळी निश्चितपणे आमच्या सर्व नेत्यांनी माननीय राहुलजी गांधी माननीय सोनियाजी गांधी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय खरगेसाहेब वेणुगोपाल वेणुगोपालजी महाराष्ट्राचे नेते नाना पटोले माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणसाहेब सी एल पी लीडर आमचे बाळासाहेब थोरात या सर्वांनी मिळून माझ्या उमेदवारीला पाठिंबा दिला आहे निश्चितपणे राज्यसभेवर जाण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे महाविकास आघाडीचे आमचे ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार पवारसाहेबांच्या पाठीशी आहेत शिवसेना नेते माननीय उद्धव ठाकरे साहेब आहेत महाविकास आघाडीतील इतर अनेक जे पक्ष आहेत त्यांचे नेते आणि आमदार महोदय सगळे पाठीशी आहेत त्यामुळं निश्चितपणे महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचा आवाज दलित मागासवर्गीय आदिवासी कष्टकरी श्रमिक बहुजन समाजातला गरीब वर्ग शेतकरी यासाठी मी निश्चितपणे राज्यसभेमध्ये आवाज उठवीन आणि मला खात्री आहे की हा पुरोगामी महाराष्ट्र बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले छत्रपती शाहूराजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे आणि शाहू फुले आंबेडकर चळवळीतल्या या विचारांचा वारसा घेऊन जाणारा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि निश्चितपणे महाराष्ट्रातले आमचे सगळे आमदार महोदय महाविकास आघाडीतील महाविकास आघाडीच्या बाहेरचे आमचे सगळे नेते आमदार महोदय माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि निश्चितपणे त्यांचं पाठबळ मला मिळेल

उम्मीदवारी मिल गई है और निश्चित रूप से ये बार इस बार हमारे सारे आमदार महोदय मेरे साथ रहेंगे मुझे मदद करेंगे ऐसा मुझे विश्वास है अशोक चौहान बीजेपी के साथ गए उससे कुछ फर्क पड़ सकते देखिए अशोक चौहान जी कांग्रेस पार्टी के बड़े नेता थे दो बार मुख्यमंत्री रहे आ, बहुत सालों से मंत्री रहे कांग्रेस पार्टी के संगठन के सी डब्ल्यू सी मेंबर रहे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी के अध्यक्ष रह चुके का भी उनका प्रदीर्घ अनुभव आहे मंत्री होता तेव्हा भरपूर फंड आणि काही प्रोजेक्ट होता मागास वर्ग ते प्रोजेक्ट रखडले का या प्रोजेक्ट भेटणार निश्चितपणे निश्चितपणे या महाराष्ट्रातल्या गरीब वर्गासाठी सर्व सेव सेवक सर्व समावेशक समाजासाठी निश्चितपणे मी राज्यसभेमध्ये आवाज उठवत जाईन आणि तो आवाज उठवणार मी सर नेमकं जर बघितलं तर तुमच्या भरपूर इथे प्रोजेक्ट पण आहे गुनोरेल तुमच्याच काम तेव्हा होता तेव्हाच आला हे प्रोजेक्ट आणि आता जे मध्येच वडाला पर्यंत गेले आहे त्याच्या पण पूर्ण होईल का सी एसटी नाही कसं आहे की मी त्या काळामध्ये मंत्री होतो आणि मुंबई उपनगराचा पालकमंत्री होतो आणि माझं कॉन्सेप्ट होतं की मुंबई हे इंटरनॅशनल कमर्शियल कॅपिटल आहे आणि या कमर्शियल कॅपिटलला सगळ्या प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर असले पाहिजेत मग ते रेल्वेचं जाळं असेल रस्त्याचं जाळं असेल ॲडिक्युएट वॉटर सप्लाय असेल लाईन असेल झोपडपट्टीचा परिसर असेल किंवा मग म्हाडासारख्या लेआउटचा मुद्दा असेल या सगळ्यांचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे ही भूमिका पालकमंत्री म्हणून मी त्यावेळेस घेतलेली होती त्याच्या अगोदर मी मुंबईचा महापौर होतो मुंबईचा मेयर होतो त्याही वेळेस माझी भूमिका होती की मुंबई शहराचा विकास झाला पाहिजे मुंबई शहराच्या सगळ्या पाया पायाभूत सुविधा मिळायला पाहिजेत ही भूमिका होती आणि उद्या राज्यसभेमध्ये गेल्यानंतर मुंबईच्या विकासाला सुद्धा प्राधान्य देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाईल एक शेवटचा प्रश्न आंबेडकर जनतासाठी पण आंबेडकरी जनतासाठी तुम्ही भरपूर काही केलं आहे मोठा चेंबूरमध्ये आंबेडकर भगवान उभारण्याचा प्रयत्न तुम्ही केला पण ते प्रोजेक्ट रखडलेला आहे त्या हा वेळी ते पूर्ण होईल का आणि तिथे लायब्ररी उभारा मोठ्या प्रमाणात आंबेडकरी जनतासाठी ते आहे नाही बघा मी सामाजिक न्यायमंत्री होतो मी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये समाज कल्याण विभागाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्यायभवन अत्यंत डवलानं उभं राहिलेलं मी म्हणजे पाहतो आहे माझ्याच काळामध्ये माझंच कॉन्सेप्ट होतं ते त्याच्यानंतर मी हॉस्टेल्स बांधली रेसिडेन्शियल स्कूल्स बांधली डिव्हिजन स्तरावर मी एक एक हजार विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल्स बांधली आणि त्यामुळं अनेक प्रोजेक्ट पूर्ण झाले काही प्रोजेक्ट अपूर्ण आहेत निश्चितपणे पूर्ण करण्याचा त्यानिमित्तानं प्रयत्न होईल